आज दिनांक 30/9/2025 रोजी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन केज तसेच तहसील कार्यालय केज, जिल्हा बीड येथे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान व समस्त कोरडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने कोरडेवाडी साठवण तलावास पाणी उपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे यासाठीचे निवेदन देण्यात आले. व त्याचबरोबर आज आपण संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाहतोय की ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत करण्यात यावी. बरोबरच कर्जमाफी ही या शासनाने जे आपल्या घोषणापत्रामध्ये कर्जमाफीचा जो मुद्दा लिहिलेला होता ती कर्जमाफी कागदोपत्री न राहता प्रत्यक्ष अंमलामध्ये आणावी. व त्याचबरोबर बीड जिल्हा म्हटलं की ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेचा जो घोटाळा झालेला आहे त्यामधील जे त्या सुरेश कुटे यांची जी संपत्ती आहे 5,500 कोटींपेक्षा जी अधिकची संपत्ती शासनाने जप्त करण्यात आलेली आहे ती जप्त केलेल्या संपत्तीचा लिलाव करून ज्या 3,500 कोटीपेक्षा अधिक ज्यांच्या ठेवी आहेत त्या ठेवीदारांना त्यामधून मदत करण्यात यावी. यासाठी येत्या 3 ऑक्टोबरपासून मौजे कोरडेवाडी या गावामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार आहे.
ही नदी इकडच्या साईडची, उजव्या साईडची आहे.
थोडस नदीत बघू द्या बरोबर. इकडे इकडे या. इकडे इकडे या.
ही जी नदी आहे ही कमीत कमी 18 किलोमीटरहून पाणी येतं आणि हे 15 किलोमीटर येतंय. जर आणखी जर पाणी जर जास्त आलं तर नदीकाठच्या अलीकडं अर्धा किलोमीटर, पलीकडं अर्धा किलोमीटर जमिनी खरडून
दोन नद्या आहेत.
हो, ही तुमची छत्री थोडीशी बाजूला घ्या.
जातात, खरडून जातात जमिनी, शेतकऱ्याचं नुकसान होतंय. आणि शासन काय म्हणतंय, तुमच्याकडे पाणी नाही. मग पाणी कसं नाही, सगळ्या जमिनी खरडून चालल्यात तरी पाणी नाही म्हणजे हे काय टेक्निकल बाब म्हणजे काय?
ये माग, ये इकडे मागे.
हे असं झालंय की आमचं पाणी रेकॉर्ड उडवले, हकीकतमध्ये पाणी आहे, सगळं आहे. आणि पुढारी लोक काय करतात, कुणाला बंधारा करायचा आहे, मग त्या बंधाऱ्यामधून गुत्तेदाराला काय पैसे राहतात, मग छोटा एखादा तलाव करायचंय, त्यात शेतकऱ्याला काय होतंय, त्याला 10-5 रुपये भेटतात, बारीक दाखवायचं, रेकॉर्ड करायचं, त्या शेतकऱ्याचा फायदा होतोय, गुत्तेदाराचा फायदा होतोय. मग हे नुसतं काय, ह्या गुत्तेदार आणि शासन आणि आमदार लोक ह्यांना काय मतदान पाहिजे, सामान्य लोकांचे काही घेणं देणं नाही. सामान्य लोकाला काय येतेत बघतेत, मतदान आलं की कोरडेवाडीचा साठवण तलाव झाला आम्ही करतो असं म्हणलं, नोव्हेंबर आला,
पण तुमचा प्रश्न असा आहे की सरकार सांगतं की तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही, पण इकडे पाणी तर खूप मोठ्या प्रमाणात आहे.
भरपूर पाणी, टेक्निकली पाणी
पण या वर्षी पाऊस झाला म्हणून पाणी आहे का?
नाही नाही, वर्षाची
असं नाही, दरवर्षी कमीत कमी 15 वर्ष झालं ह्या नदीला पाणी एवढंच येतंय,
परंपराच आहे.
कंटिन्यू येतंय. आमच्या गावाला तुम्हाला सांगतो, नोव्हेंबर आला त्या गावातले लोक 80% ऊस तोडीला पश्चिम मराठा जातात, एका एकाला रेकॉर्ड
कारण उतारावरचं पाणी आहे सगळं वाहून जात.
वाहून जात आहे. कमीत कमी एका एकाला 40-40 45-45 एकर जमीन आहे आणि तो पश्चिम महाराष्ट्रात जाऊन दुसऱ्याची तो ऊस तोडितो आणि गावात आला का करतो, मला 40 एकर जमीन आहे आणि त्याच्या पोराच्या लग्न करायचं जर ठरलं तर त्याला अंधारातून 5 लाख रुपये द्यावं लागतात, तरी ते मोडत आहे.
बघाय आले की आले इथं तर काहीच नाही, इथं तर थोडं गवत बी येत नाही, लगेच वाळत आहे.
सातबारा 40 एकराचा
40 एकरचा 7-12 आणि जमवाय आला की अंधारातून पैसे द्यावे लागते. नाही दिलं की इकू द्या एवढं, नाही केलं की ते पोरगा दारू पित आहे वयाचा, खलास, काय उपयोग नाही.
नाही, राहू द्या, पिकू द्या एवढं काय होत, पिढ्या बरबाद व्हायला लागल्या.
बरबाद झाल्या झाल्या बरबाद.
एवढ्या याच्या पायी पिढ्या बरबाद झाल्या.
आणि आता ह्याच्या पलीकडे जर नाही तर आता तर होतच नाही.
हा तलाव झाल्यानंतर काय परिस्थिती बदलेल, काय वाटतं तुम्हाला?
कमीत कमी त्यातल्या अर्ध्या तरी मुलं सुखी होतील, बाहेरून जे लोक येणार आहेत ते स्थलांतर बंद होईल आणि शिक्षणाचं वाढन.
स्थलांतर बंद होतील.
थोडक्यात थोडं सांगायचं म्हणलं त्याचं लग्न होऊन त्याचा संसार तर सुखाचा होईल ना. आता बरबाद व्हायला लागले.
40 एकराच्या शेतीमध्ये किमान त्यांनी ऊस जरी लावला किंवा मका लावली आणि 2-4 म्हशी घेतल्या तर त्याचा दूध व्यवसाय उभा राहतो.
अहो मका लावली, जनावर, शेळ्या, जनावर, मेंढ्या ह्या पाळल्या तरी सुखी ते स्वतःच तर पोट जीव उपयोगता भाग आहे ना. असं काही नाही. फक्त राजकारणाच्या टायमाला आले, तुमचं कोरडेवाडीचं तलाव झालं, मतदान झालं की विसरलं, पुढच्या 5 वर्षाला येणार.
तुमच्या भागाचे आमदार कोण आहेत सध्या?
आमच्या गावामध्ये तुम्हाला एक विषय सांगतो, आमच्या गावात 18 पगड जातीचं गाव आहे, तरी लोकसभेला एका मताची किंमत किती असती? एका मतावर मुख्यमंत्री होऊ शकत नाही, आमदार सुद्धा होऊ शकत नाही, जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होऊ शकत नाही. तर
स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार वगैरे यांचा काही इकडे सहभाग या कामामध्ये?
काय सुद्धा नाही. नुसते इलेक्शनच्या टायमाला येतात येतात, चर्चा करतात, सभेपुरती
इलेक्शन पुरता.
मतदारसंघ कोणता आहे तुमचा?
झालं. हा, आमचा हे केज मतदारसंघ आहे, नमिता मुंदडा.
मतदारसंघ कोणता आहे? म्हणजे नमिता मुंदडा यांचा मतदारसंघ.
ते टेक्निकल सांगते पाणी उपलब्ध भेटत नाही. का भेटत नाही?
ते एकदा इलेक्शनला आल्या ते पुन्हा अजून आल्याच नाही गावाकडे.
आम्ही तुम्हाला एक सांगतो, एवढं पाणी की ह्या पाण्यावर 2 तलाव भरते ना, आम्ही जी मागतो का ह्याच्यापेक्षा 2 भरते,
अगदी, कारण त्याचा जर प्रवाह पाहिला तर तो अतिशय मोठ्या प्रमाणावर आणि खूप प्रचंड आहे.
मोठा आहे. पण इथं काय व्हावं लागलं, सगळं फसे सामान्य लोक आहेत, ह्यांना काहीच माहिती नाही, भेटत नाही म्हणलं की झालं.
ज्या डॅम मध्ये पाणी जातंय का पुढे या.
इकडे इकडे या समोर या.